शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग हे चाललेलं आहे बुटकी लोटन नारळ. श्री डॉक्टर विश्वनाथ रामराव पाटील, मंगरूळ विटा. सरांनी आता जो मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे, 1.5 वर्षाची रोपं, त्याचबरोबर नारळामध्ये सुपारी घेतलेली आहे, इतर फळझाडे सफेद जांभळ असेल, व्हिएतनाम आर्ली फणस असेल, अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. 1982ची नर्सरी आहे आपली, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. आता ही रोपं 2.5 वर्षाची आहेत, 60 किलोच्या बॅगमध्ये ही पण सरांनी घेतलेली आहेत. नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आणि एकदा लावले की याचं आयुष्यमान 50 वर्ष असणार. नारळाबरोबर सरांनी जी सुपारी घेतल्या ती मोहितनगर सुपारी घेतल्या. बुटकी जात असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा दोन्हीच्यामध्ये झाडामध्ये स्पर्धा तयार होण्यासाठी सरांनी सुपारी नारळ घेतलेला आहे. फणस बघू शकतो, व्हिएतनाम आर्ली फणस लागलेले आहेत. अशा प्रकारचं वर्षभर फणस येणारी जात आहे. तसेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाची माहिती घेणार आहोत. जो नारळ शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीत येतो आणि लागवड अंतर आहे 15 बाय 15, एकरामध्ये आपल्याला 200 रोपं बसतात. आता नारळ लागलेली बाग आहे आपली माळी म्हणून कुरुल कामतीमध्ये. अशा प्रकारचे जी नारळ शेती आहे, दलदलयुक्त जमीन असू दे, शारपड खारपड खडकाळ मारान असू दे, कोणत्याही जमिनीमध्ये येणारं आणि वर्षभर उत्पादन देणारी जात म्हणजे नारळाची. ज्याच्यामध्ये आता माळी काकांचा जो नारळ आहे तो 20 रुपयेनं व्यापारी जाग्यावरून घेऊन जातात. महाराष्ट्रात अशा आपण ज्या बागा दिलेत डेव्हलप झालेत, आता फळधारणा चालू झालेले आहेत. जालन्यामध्ये बाण पाटील असतील, कळवणमध्ये महेंद्र ठाकरे असतील, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये वैजनाथ माळे असतील, अक्कलकोटमध्ये आपले फुलारी म्हणून शेतकरी आहेत, पुण्याला जॉबला आहेत, त्यांनी अक्कलकोटला चुंगी गावात आता नारळ चांगले लागलेली बाग आहे. त्याचबरोबर कामती पोलीस स्टेशनला रिटायर अधिकारी गोपीनाथ वाघमोडे यांना त्यांच्या पण बागेत नारळ चालू झाले आहेत. असे खात्रीशी रोपं दिल्यामुळे महाराष्ट्रात आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशी रोप आहे. नारळाचं लागवड जर आपण 15 बाय 15वरती करतो, एकरात 200 रोपं, त्याचबरोबर त्यामध्ये एक एक सुपारी जर टाकली तर झाडामध्ये स्पर्धा तयार होत्या आणि नारळामध्ये आंतरपीक जे आहे ते इतर 15 फुटामध्ये आपण लहान पिकं घेऊ शकतो आहे. त्या लाईननं पुढं चला आणि काढा रोपं. नाही, पलीकडलीच बघू शकता. आता डॉक्टर साहेबांना जी रोपं द्यायला लावले आपण 60 किलोच्या बॅगमध्ये. हां, द्या ते बघा ना, हे द्या. तर अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून दिली जातात. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
नारळ जर म्हटलं तर मलेशियन डॉर्फ शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालणाऱ्या जाती. बुटकी लोटन नारळामध्ये 400 ते 450 मिली पाणी असते आणि नारळ साईज मोठी येत्या. बुटकी जात असल्यामुळे आपल्याला फळे काढायला अडचण नाही. अगदी कुरुल कमती म्हणजे नारळ चालू झालेले आहेत, जमिनीपासूनच नारळ चालू झालेले आहेत. नारळ साईज मोठी आहे. त्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचे आहेत. अशा प्रकारचं आता हे मलेशियन डॉर्फ 60 किलोच्या बॅगमधील. अण्णा, जे खाली पेरू सुटलेले ते घ्या की. नाही नाही, ते नाही हो, तिकडं आलो तर का मी. हे घ्या ते, हां बघा ते रोपवर बघा, सिलेक्शन करून रोपं द्यायची आहेत आपल्याला. अशा प्रकारची ही 60 किलोच्या बॅगमधलं रोप आहे. अण्णा हे द्या. आता ही सर्व जी व्हिडिओमध्ये दिसतात ती 60 किलोच्या बॅगमध्ये आहेत. अगदी आपल्याकडे 1.5 वर्षाचा रोप आहे. 350 रुपये इथं जागेवर किंमत आहे. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. किती किती गेला ना? 3 गेला. हा 4 द्या. आणि अजून एक तसंच कुठं द्या ते. द्या. बघू शकताय आपल्याकडे नारळाबरोबरच आंबा, लिंबू, पेरू, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच. आता नारळ हा 12 महिने लागवड असल्यामुळे आपल्याला लागवड करता येते. आता बघू शकतो गाडीला लोड झालेला आहे. आमचे अरबाज खान हेवी ड्रायव्हर. सकाळीच गाडी आलेली आहे आपली.
जय हिंद महाराष्ट्र.
हां, सकाळी किती वाजता आला घरी?
सकाळी आले मी 3:30 वाजता पहाटे.
पहाटे 3:30 वाजता आले. लगेच गाडी अशी भरायला. आता सगळ्या महाराष्ट्रभर रोपं बुकिंगनंतरही दिली जातात. शेतकरी बंधूंना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. मलेशियन डॉर्फ ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. अशा बुटक्या लोटन जातीचं वैशिष्ट्य. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो त्यावर संपर्क करायचा आहे. वार्षिक उत्पादन आहे ते झाडाला 350 ते 450. आता माळीकाकांच्या बागेत नारळ चालू झालेला आहे. 200-250 नारळ लागलेले आहेत. 3 वर्षामध्ये उत्पादन चालू होते चांगलं. तसेच नारळामध्ये आपल्याला ज्या जाती आहेत ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटनचे नंगी, वार्षिक उत्पादनाचा बेस बघितला तर एका झाडाला आपल्याला 350 नारळ ही खोबऱ्यामध्ये येतात आणि शाळ्यामध्ये जर म्हटलं तर 450 नारळ मिळतात. अशा प्रकारचे बुटके लोटन जातीचं वैशिष्ट्य आहे. 2 in 1 दोन्हीसाठी वापरात येणारी जात. त्याचबरोबर नारळ साईज मोठी येते. वार्षिक उत्पादनाचा बेस बघितला तर एकरामध्ये 200 रुपये बसतात. एक झाड वर्षाला आपल्याला उत्पादन 20 रुपये जर पकडलं तरी आजच्या मार्केटला जे चालू आहे ह्या हिशोबात पकडलं तरी आपल्याला एका झाडापासून 7 ते 8 हजार रुपयाचे उत्पादन होते. एकरामध्ये 200 रुपये बसतात.
लावा तिकडे, मी धरलं.
सरासरी वार्षिक उत्पादन आपल्याला 15-16 लाख रुपये हे मिळतं आणि एकदा लावल्यापासून 50 वर्षापर्यंत उत्पादन आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं.
ते फाळक्याच्या आधी ते फाळकं लावा ते.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा.
पहिला फाळकं लावा.
आपण व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सहकार्यामुळे मला असे नवनवीन व्हिडिओ बनवायला मदत होईल, ऊर्जा मिळेल, सपोर्ट मिळेल.
जरा उचला ती.
त्यासाठी
हे पण मी म्हणतोय काय माहिती आहे का, हे इथं खाली येते का बघा, म्हणजे रस्सीच्या जीवावर लय राहणार नाही.
चॅनलवरती आपले 8000 व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधू, जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी बंधूंच्यापर्यंत माहिती मिळावी.
हा. हा, हे पण बसली, सोडा सोडा, बसली बसली.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
वडा आत आत घ्या पाईपीच्या आत पाईपीच्या आतनं हुकात अडकवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.